पावसामुळे सगळीकडे चिखल झालेला आहे, याचं कारण कमळाबाई आहे. आता तुम्ही म्हणाल, पावसाचा आणि कमळाबाईचा काय संबंध? पण कमळाबाईच्या कारभाराने कमळाबाईने स्वतःचे कमळ फुलवून घेतलं आहे, पण जनतेच्या आयुष्याचा चिखल करून टाकलेला आहे, अशी जोरदार टीका उद्धव ठाकरे यांनी दसरा मेळाव्यात केली. ठाकरेंच्या शिवसेनेचा दसरा मेळावा भर पावसात मुंबईतील शिवाजी पार्कवर पार पडला. त्यावेळी उद्धव ठाकरे यांनी भाजप, नरेंद्र मोदी यांच्यावर सडकून टीका केली. भाजपने आपले कमळ फुलवण्यासाठी सगळीकडे चिखल करून ठेवला. त्यांनी कायद्याचा दुरुपयोग करून अनेकांना तुरुंगात टाकले. देशभक्त असणारे सोनम वांगचूक एका परिषदेच्या निमित्ताने पाकिस्तानला गेले म्हणून त्यांना देशद्रोही ठरवण्यात आले. मग गुपचूपपणे पाकिस्तानला जाऊन नवाज शरीफांच्या वाढदिवसाचा केक खाणारे नरेंद्र मोदी कोण, असा प्रश्न उद्धव ठाकरे यांनी विचारला. शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000ची मदत करा. राज्यातील शेतकरी हताश झालाय, तो लढतोय, पण देवेंद्र फडणवीसांचा अजून अभ्यास सुरू आहे. तिकडे पंतप्रधान काहीही मदत करत नाहीत. बिहारमध्ये निवडणुका आल्यानंतर पंतप्रधानांनी तिथल्या महिलांच्या खात्यावर 10-10 हजार रुपये टाकले, पण महाराष्ट्रातल्या उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्याला काहीही मदत केलेली नाही. यांच्याकडे पैसे आहेत, पण महाराष्ट्राबद्दल असलेल्या द्वेषामुळे ते मदत करत नाहीत. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे, पण घरादारातही चिखल झालेला आहे. मराठवाड्यात अतिवृष्टी झालेली आहे. सगळे निकष बाजूला ठेवा आणि ज्यांचं नुकसान झाले त्या शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत दिलीच पाहिजे. मी सर्व शिवसैनिकांना आवाहन करतोय की शक्य होईल ती मदत मराठवाड्यातील शेतकऱ्यांना करा, असे आवाहन त्यांनी केले. GST कोणी लावला? मोदींना प्रत्येक गोष्टीमध्ये महोत्सव करायचा आहे. हा GST कुणी लावला होता? नेहरूंनी लावला होता का? 8 वर्ष यांनी लोकांना लुटलं, आता महोत्सव साजरा करत आहेत. शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिवतीर्थावर दसरा मेळाव्यात मुंबई महापालिका निवडणुकांबाबत भाजपवर जोरदार हल्लाबोल केला. तुम्ही निवडणुका घेऊनच बघा, जनता तुम्हाला तुमची जागा दाखवायला तयार आहे. भाजपच्या हातात मुंबई दिली तर ते अदानीच्या पायावर समर्पित करतील. तुम्ही व्यापारी म्हणून मुंबईकडे बघत आहात, आम्ही जीव म्हणून बघतोय, असा हल्लाबोल त्यांनी यावेळी केला.